Amravati शहरात मागील पाच दिवसापूर्वी राजापेठ अंडरपास येथे मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावर दोन महिलांनी शाई फेकल्याची घटना घडली होती. या घटनेचा महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांनी जाहीर निषेध केला होता. तसेच या घटनेच्या निषेधार्थ मनपातील सर्व विभाग पाच दिवस बंद ठेवण्यात आले होते. परंतु सोमवारपासून मनपातील सर्व विभाग पुन्हा एकदा सुरू झाले आहेत. राजापेठ उड्डाणपुलावरील विनापरवानगी बसवण्यात आलेला शिवाजी महाराजांचा पुतळा मनपा प्रशासनाने हटविला होता. त्याचा राग म्हणून मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावर शाईफेक करण्यात आली होती. या घटनेमुळे मनपातील सर्व कर्मचाऱ्यांनी निषेध व्यक्त करीत सर्व विभाग बंद करण्यात आले होते. ते सर्व विभाग सोमवारी पुन्हा सुरू झाले आहे. त्यामुळे मनपामध्ये सोमवारपासून सर्व अधिकारी कर्मचारी पुन्हा एकदा सेवेत रुजू झाले आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शासकीय कामानिमित्त नागरिकांनी गर्दी केली होती.
महानगरपालिकेमध्ये जी काही घटना घडली नऊ तारखेला, त्या घटनेचा निषेध म्हणून महानगरपालिका कर्मचारी अधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे चार दिवस कार्यालय बंद ठेवलं होतं. आजपासून सर्व कामकाजाला सुरळीतपणे सुरुवात झालेली आहे. आहे आता ते त्याच्या बाबतीमध्ये आता कार्यालयीन कामकाज करताना सुरक्षा तर आहेच आहे आणि आम्ही सगळे अधिकारी कर्मचारी मिळून पूर्वीप्रमाणे जोशाने कामाला सुरू केलेलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.